नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट करावे लागतात. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजचं हे लेक्चर क्रमांक 20. या अगोदर आपले 19 लेक्चर झालेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते लेक्चर बघितले नाही ते जाऊन बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, लेक्चर जर आवडलं तर मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण जे तुम्हाला मिळतंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. लेक्चरला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आलं लक्षात? दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, लेक्चरच्या अपडेटसाठी किंवा वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. आता बघा मित्रांनो, लेक्चरला सुरुवात करण्या अगोदर मला एक अति महत्त्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसोबत क्लिअर करायची आहे. बघा, मुलांची खूप डिमांड येते, सर खूप जास्त युट्यूबवर टाका, खूप जास्त युट्यूबवर टाका, खूप जास्त लेक्चर्स टाका. पण मला त्याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करायची ती अशी की बघा मित्रांनो, मी माझ्या वेळेनुसार जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जे तुम्हाला मिळतंय ते बघत चला. आणि खरंच तुम्हाला डिटेल अर्थशास्त्र शिकायचं असेल, म्हणजे मुळापासून शिकायचं, खूप साऱ्या परफेक्ट सगळ्या संकल्पना व्यवस्थित डिटेल क्लिअर करून घ्यायच्या, तर बिंदास आपल्या ॲपवर जा, तिथे ही बॅच आहे अर्थशास्त्राची. मी सगळ्या गोष्टी अगदी इन डिटेल यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. युट्यूबवर मी वेळेनुसार टाकत राहतो, इथे मी सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या रेकॉर्ड करून ठेवलेल्या आहेत. आलं लक्षात? चॅप्टर वाईज सगळे लेक्चर, आयोगाच्या प्रश्नासहित सगळ्या गोष्टी. त्यामुळं सगळं जर क्लिअर करायचं असेल तर तिथे जा, ही बॅच जॉईन करा. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला एकाच वेळी सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या मिळून जाईल. आणि जे युट्यूबवर येत आहे ते तुम्ही वेळेनुसार बघत चला. आलं लक्षात? चालेल. अशा प्रकारे एवढ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्या. आता बघा मित्रांनो, महाराष्ट्रात तुम्ही कुठे जा, तुम्हाला असं इकॉनॉमिक्सचं कंटेंट कुणी देतंय का? असं नाही देत. मग मी वेळेनुसार टाकत राहतो, ते बघत चला. आणि डिटेल शिकायचं इकॉनॉमिक्सचं वन स्टॉप सोल्युशन मिळवायचं तर ॲपवर जा, बॅच जॉईन करा, संपला विषय. परत अर्थशास्त्राचा प्रश्नच येणार नाही काही. आणि चालू घडामोडीच्या दृष्टीनं काही गोष्टी असतात त्या युट्यूबवर मी घेतच राहतो. चाल, आलं लक्षात? चाल, मी अशी अपेक्षा करतो माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. बघा मित्रांनो, आपल्याला अति महत्वाचा मुद्दा आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करायचा आहे. छोटासा मुद्दा आहे पण अति महत्वाचा आहे, ज्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. आता बघा मित्रांनो, HAL काय मुद्दा आहे, चला बोला आपल्या लेक्चरचा आज एक चालू घडामोडीच्या अनुषंगानं मुद्दा आहे आणि अति महत्वाचा आहे. HAL ला महारत्न दर्जा मिळालेला आहे. म्हणजे HAL नावाची एक कंपनी आहे, ती काय आहे काय आहे मी तुम्हाला सांगेल. या कंपनीला महारत्न दर्जा मिळालेला आहे. कोणत्या कंपनीचा दर्जा मिळाला? महारत्न कंपनीचा दर्जा मिळालेला आहे. बघा मित्रांनो, सार्वजनिक उपक्रम विभागाद्वारे ऑक्टोबर 2024 मध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, चला HAL चा अर्थ काय सांगा, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ला 14वी महारत्न कंपनी म्हणून दर्जा देण्यात आला. अति महत्वाचं वाक्य मी बोलतोय बघा, आपला महत्वाचा मुद्दा आहे आजच्या लेक्चरचा, तो म्हणजे HAL, ज्याला आपण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असं म्हटलं, ही एक कंपनी आहे विमान तयार करणारी. तर या कंपनीला 14वी महारत्न कंपनी म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजे आतापर्यंत एकूण 13 कंपन्यांना महारत्न दर्जा होता, त्यापैकी आज हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही एक वाढलेली आहे आणि अशा एकूण 14 महारत्न कंपन्या सध्या भारतामध्ये झालेल्या आहेत. आलं लक्षात? ओके. आता बघा मित्रांनो, मी सगळं सांगतो, अजून एक छोटीशी गोष्ट तुमची क्लिअर करतो. बघा, 3 महत्वाचे दर्जे असतात, वेगवेगळ्या कंपन्यांना 3 दर्जे देण्यात येतात, ज्यामध्ये एक असतं महारत्न, जो सगळ्यात मोठा दर्जा असतो, त्यानंतर असतं नवरत्न आणि त्यानंतर असतं मिनीरत्न. आणि मिनीरत्नामध्ये मग मिनीरत्न 1 आणि मिनीरत्न 2. आलं लक्षात? मग कंपनीचा व्यवहार बघून, कंपनीची उलाढाल बघून, कंपनीचा वार्षिक निव्वळ नफा बघून, कंपनीचं मूल्य बघून, या सगळ्या गोष्टी बघून अशा प्रकारचे दर्जा जो आहे तर तो वेगवेगळ्या कंपन्यांना देण्यात येतो. आलं लक्षात? मग मिनीरत्न दर्जाच्या कंपन्या असतात, म्हणजे त्यांचे सगळ्या गोष्टी बघून त्यांना मिनीरत्न दर्जा देण्यात येतो. त्यानंतर नवरत्न दर्जा देण्यात येतो आणि सगळ्यात मोठा कोणता, महारत्न दर्जा देण्यात येतो. आता या लेक्चरमध्ये बघा मित्रांनो, आपण जे महारत्न कंपनी आहे त्या सगळ्या बघणार आहे. हिला आताच महारत्न दर्जा मिळालेला HAL ला, याच्याबद्दल पण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नवरत्न आणि मिनीरत्न दर्जा काही कंपन्यांना मिळालेला आहे ते पण चालू घडामोडीचा अर्थशास्त्रविषयक चालू घडामोडीचा महत्वाचा मुद्दा आहे, हा पण मुद्दा आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. मी काय बोलतो कळतंय? आता आपण बघतोय महारत्न दर्जा मिळालेली कंपनी कोणती, HAL. किती प्रकारचे दर्जे असतात बोला, महारत्न, नवरत्न आणि मिनीरत्न. त्यामध्ये मिनीरत्न 1 आणि मिनीरत्न 2. आलं लक्षात? आता बघा मित्रांनो, हा जो महारत्न दर्जा आहे हा 2010 सालापासून देण्यात येतो. कधीपासून देण्यात येतो? 2010. आणि नवरत्न आणि मिनीरत्न दर्जा हा 1997 सालापासून देण्यात येतो. कधीपासून सांगा? 1997. ह्या महत्वाच्या गोष्टी काही फॅक्च्युअल डेटा व्यवस्थित लक्षात ठेवा. आलं लक्षात? चला बोला, एखाद्या भारतातील कंपन्यांना वेगवेगळे किती प्रकारचे दर्जे दिले जातात? 3. काही कंपन्या मिनीरत्न असतात, मग त्यांच्या गोष्टी बघून त्यांना मिनीरत्न दर्जा दिला जातो. त्याच्यापेक्षा मोठा दर्जा नवरत्न दर्जा आणि त्याच्यापेक्षा मोठी कंपनी असेल तर महारत्न दर्जा. सगळ्यात टॉपच्या अशा एकूण महारत्न 14 कंपन्या आहेत. मिनीरत्न आणि नवरत्न बद्दल पुढच्या लेक्चरमध्ये मी डिटेल बोलणारच आहे. आलं लक्षात? चाल इकडे लक्ष द्या व्यवस्थित. बघा, कोणत्या कंपनीला महारत्न कंपनीचा दर्जा मिळाला मग? HAL, जिला आपण काय म्हटलं, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. आलं लक्षात? आणि कधी मिळाला? ऑक्टोबर 2024. आणि कितवी कंपनी ठरली ती महारत्न दर्जा मिळवणारी? 14वी. मग अशा प्रकारे ऑक्टोबर 2024 पर्यंत महारत्न कंपन्या किती भारतात? 14. आलं लक्षात? पुढे बघा, देशांतर्गत विमाने तयार करण्याच्या उद्देशानं 23 डिसेंबर 1940 रोजी वालचंद हिराचंद यांनी या कंपनीची स्थापना केली. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बद्दल किंवा चालू घडामोडीमध्ये तो प्रश्न, तो मुद्दा आहे, म्हणजे ही कंपनी चर्चेत आहे, मग या कंपनीबद्दल बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, बेसिक तरी माहिती असणं गरजेचं आहे. मग याची स्थापना कधी झाली? 23 डिसेंबर 1940. व्यवस्थित लक्षात ठेवा. कोणी केली? वालचंद हिराचंद यांनी केली. व्यवस्थित लक्षात ठेवा, विशेषतः ही डेट लक्षात ठेवा. HAL Hindustan aeronautics लिमिटेडची स्थापना कधी झाली? 23 डिसेंबर 1940. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही महारत्न दर्जा मिळवणारी कितवी कंपनी आहे? 14वी. 14वी महारत्न कंपनी म्हणून कोणत्या कंपनीला दर्जा देण्यात आला? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. असे प्रश्न विचारतात. लक्षात. पुढे बघा, हिची स्थापना झाली मित्रांनो 1940, त्यावेळेस हिचं नाव होतं हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेड. व्यवस्थित समजून घ्या, ही देशांतर्गत विमाने तयार करण्याच्या उद्देशानं बनवलेली कंपनी आहे वालचंद हिराचंद यांनी. पण 1940ला ज्यावेळेस हिची स्थापना झाली त्यावेळेस हिचं नाव काय होतं? हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेड. आणि 1964 मध्ये हिच्या नावात थोडासा बदल केला आणि ते नाव केलं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. आता समजून घ्या, इथं तुम्हाला आयोग फसू शकतो किंवा आयोग तुम्हाला विचारेल की याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस 1940ला या कंपनीची स्थापना झाली HAL, त्यावेळेस हिचं नाव होतं हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेड. आणि 1964 मध्ये हिच्या नावात बदल केला आणि नाव केलं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. ही गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे हिचं नाव 1964 ला बदललेलं आहे, मूळ नाव आहे हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेड. अति महत्वाचा मुद्दा आहे. पुढे बघा मित्रांनो, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला 19 मे 2010 पासून महारत्न दर्जा देण्यास सुरुवात झालेली आहे. महारत्न कंपन्याचा दर्जा एखाद्या कंपनीला कधीपासून द्यायला सुरुवात झाली भारतात? 2010 पासून. नवरत्न आणि मिनीरत्न दर्जा कधीपासून देतो आपण? 1997 पासून. सगळ्यात मोठा दर्जा कोणता? महारत्न एखाद्या कंपनीला, लक्षात, मोठ्या कंपनीला. त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा नवरत्न आणि त्याच्यापेक्षा छोटा मिनीरत्न. त्यामध्ये मिनीरत्न 1 आणि मिनीरत्न 2 असे दर्जे असतात. या लेक्चरमध्ये आपण महारत्न बद्दल महत्वाच्या गोष्टी बघणार आहोत आणि पुढच्या लेक्चरमध्ये नवरत्न आणि मिनीरत्न बद्दल अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडीच्या दृष्टीने महत्वाच्या गोष्टी बघणार आहोत. मी काय बोलतो कळतंय? चालेल, मग चला बोला, महारत्न दर्जा कधीपासून देण्यात येतो? 19 मे 2010. आणि सध्या 14 कंपन्यांना महारत्न दर्जा दिलेला आहे. हे अति महत्वाचे सगळे मुद्दे व्यवस्थित लक्षात ठेवा. सोपा प्रश्न असेल पण हक्काचा मार्क्स देऊन जाईल. आता मित्रांनो, एखाद्या कंपनीला महारत्न दर्जा देण्यासाठी कोणते कोणते निकष त्या कंपनीनं पूर्ण केले पाहिजे? आता खूप साऱ्या कंपन्या भारतात, आपण सगळ्याच कंपन्यांना महारत्न, नवरत्न, मिनिरत्न दर्जा द्यायला पाहिजे का, द्यायला सुरुवात केली पाहिजे का? नाही, त्याचे काहीतरी निकष असतील ना. मग एखाद्या कंपनीला मिनिरत्न दर्जा द्यायचा, मग तिने कोणते कोणते निकष पूर्ण केले पाहिजे, कोणते व्यवहार, किती वार्षिक उलाढाल, किती निव्वळ नफा, असं तरी पाहिजे. नवरत्नासाठी काही निकष असतील, तसेच महारत्नासाठी पण काही निकष असतील. मग आता या लेक्चरमध्ये आपण महारत्न कंपनीबद्दल बघतोय, तर आपल्याला महारत्न दर्जासाठी किंवा महारत्न दर्जा एखाद्या कंपनीला द्यायचा असेल तर त्यासाठी काय काय निकष असतील हे माहिती असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? मग बघा मित्रांनो, मला एक सांगा, एकूण महारत्न कंपन्या किती सध्या भारतात? 14. ओके.
आता बघा, सगळ्यात अगोदर ज्या कंपनीला महारत्न दर्जा द्यायचा आहे तिनं एक निकष पूर्ण केलेला असावा की ती नवरत्न दर्जाची कंपनी असावी. म्हणजे सगळ्यात अगोदर एखाद्या कंपनीला मिळेल कोणता दर्जा रे? मिनिरत्न. मग ती थोडीशी मोठी झाली की परत कोणता? नवरत्न. आणि त्याच्यानंतर कोणता परत रे? महारत्न. कळतं मी काय बोलतोय? मग ज्या कंपनीला महारत्न दर्जा द्यायचा ती ऑलरेडी नवरत्न दर्जा मिळवलेली असली पाहिजे, मगच तिला महारत्न दर्जा देण्यात येईल. पुढे त्या कंपनीनं म्हणजे महारत्न दर्जा ज्या कंपनीला द्यायचा आहे त्या कंपनीनं मागील 3 वर्षामध्ये सरासरी वार्षिक उलाढाल 25,000 कोटीपेक्षा जास्त असावी. म्हणजे ज्या कंपनीला आपल्याला महारत्न दर्जा द्यायचा आहे तिची वार्षिक उलाढाल मागच्या 3 वर्षापासून किती असली पाहिजे? सरासरी 25,000 कोटीपेक्षा जास्त. दुसरा महत्वाचा मुद्दा, मागील 3 वर्षातील सरासरी वार्षिक मूल्य 15,000 कोटीपेक्षा जास्त असले पाहिजे. लक्षात. आणि तिसरं, मागील 3 वर्षातील वार्षिक निव्वळ नफा हा 5,000 कोटी रुपयापेक्षा जास्त असला पाहिजे. अशा प्रकारचे काही महत्वाचे निकष जी कंपनी भारतात पूर्ण करेल त्या कंपनीला महारत्न दर्जा देण्यात येतो. चला फास्ट मध्ये बोला, महारत्न दर्जा देण्यासाठी कोणते कोणते महत्वाचे निकष असले पाहिजे? एकतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती कंपनीनं नवरत्न दर्जा मिळवलेला पाहिजे. त्यानंतर पुढे बघा, मागील 3 वर्षामध्ये सरासरी वार्षिक उलाढाल किती असली पाहिजे? 25,000 कोटीपेक्षा जास्त. मागील 3 वर्षात वार्षिक मूल्य किती असलं पाहिजे सरासरी? 15,000 कोटीपेक्षा जास्त. आणि निव्वळ नफा किती असला पाहिजे मागच्या 3 वर्षामध्ये? 5,000 कोटीपेक्षा जास्त. अशा प्रकारे ज्या कंपन्या काम करतात किंवा अशा प्रकारचे निकष ज्या कंपन्या पूर्ण करतात त्या कंपन्याला महारत्न दर्जा देण्यात येतो. आणि अशा प्रकारे आत्ताच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हिला ऑक्टोबर 2024 मध्ये महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला आणि ती 14वी महारत्न कंपनी ठरली. म्हणजे भारतामध्ये अशा 14 कंपन्या आहेत सध्या जे अशा प्रकारचे निकष किंवा जास्त त्यांची उलाढाल, वार्षिक मूल्य किंवा नफा आहे. आलं लक्षात? ह्या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. मी सांगतो मित्रांनो, हक्काचा एक प्रश्न असतो म्हणजे असतो. हे एक लेक्चर आणि याच्या पुढे जर लेक्चर येईलच कोणतं, मिनिरत्न आणि नवरत्न, त्यावर पण प्रश्न असेल आणि यावर पण प्रश्न असेल. त्यामुळे व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. आता मित्रांनो, एकूण किती कंपन्या आहे महारत्न? 14. मग या 14 कंपन्या तुम्हाला माहिती असणं खूप खूप आणि खूप गरजेचं आहे. नंतर याचा एक स्क्रीनशॉट मारून घ्या, मी वेळ देईल स्क्रीनशॉट मारायला. आता मी तुम्हाला सांगतो एकूण 14 कंपन्या महारत्न कंपन्या आहेत, तर त्या कोणत्या कोणत्या, त्यानंतर त्या कंपन्याची स्थापना कधी झाली आणि तिचं मुख्यालय कुठे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या. बघा मित्रांनो, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स भेल असं आपण मिळवतो. हे कंसातलं सगळं लक्षात ठेवा, तुम्हाला हे नाही विचारत आयोग, डायरेक्ट देतं खालीलपैकी कोणती कंपनी महारत्न कंपनी नाही आणि असं देतं भेल, BPCL, CIL, गेल, अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन देतं. मग तुम्हाला हे पण माहिती पाहिजे. आलं लक्षात? मग मी हे वाचतोय, शिवाय हे पण अगदी हेच जास्त विचारतात, हे अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा.
लक्षात? मग तुम्हाला प्रश्न कसा येईल ते पण सांगतो. याच्यावर प्रश्न येईल, खालीलपैकी कोणती कंपनी महारत्न कंपनी आहे किंवा नाही. मग तुम्हाला ह्या 14 कंपन्या प्रॉपर माहिती असल्या पाहिजे, पाठच करून ठेवा. ही स्थापना, मुख्यालय हे जर तर वाचलं तरी चालेल, मुख्यालय पण वाचून ठेवा, सगळं पाठच करून, हे तक्ता पाठच करून ठेवा, कधी पण काम येईल तुम्हाला. आता नाही आला तर पुढच्या प्रीला येईल, मेन्सला येईल, कधी पण येईल, पण हे काम येईल तुम्हाला. आणि इथून पुढे आता 14 कंपन्या इथून पुढे जशी जशी वाढत जाईल तस तशा याच्यात ऍड करायच्या. लक्षात? पण हे अति महत्वाचं, हे तुमच्या परफेक्ट डोक्यात असलंच पाहिजे. मग बघा, महारत्न दर्जा प्राप्त कंपन्या, पहिली बघा भारत हेवी इलेक्ट्रिकल्स, जिला आपण भेल असं म्हणतो, BHEL, हिची स्थापना झालेली 1964, मुख्यालय आहे दिल्लीला. त्यानंतर दुसरी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन, ज्याला BPCL असं आपण म्हणतो, जिची स्थापना झालेली 1976, मुख्यालय आहे मुंबईला. तिसरी कोल इंडिया, CIL असं आपण तिला म्हणतो, कोल इंडिया लिमिटेड, जिची स्थापना 1975ला, मुख्यालय आहे कोलकाता येथे. त्यानंतर गेल इंडिया या 1984ला स्थापना, मुख्यालय आहे दिल्लीला. त्यानंतर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन HPCL, जिचं स्थापना आहे 1974ची, मुख्यालय आहे मुंबईला. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन IOCL याची स्थापना आहे 1959, मुख्यालय आहे दिल्लीला. NTPC National Thermal Power Corporation NTPC Limited 1975ची स्थापना, मुख्यालय आहे दिल्लीला. तेल व नैसर्गिक वायू महामंडळ, ज्याला आपण ONGC म्हणतो, Oil and Natural Gas Corporation 1956 याचे मुख्यालय आहे दिल्लीला. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन PFC जे म्हणतो आपण 1986ची स्थापना, मुख्यालय आहे दिल्लीला. Power Grid Corporation of India PGCIL 1989ची स्थापना, गुरुग्राम हरियाणा येथे गुरुग्राम येथे त्याचं मुख्यालय आहे. Steel Authority of India SAIL 1973ची स्थापना, जिचं मुख्यालय आहे दिल्लीला. त्यानंतर ग्रामीण विद्युतीकरण निगम RECL म्हणतो आपण 1969ला स्थापना, मुख्यालय आहे दिल्लीला. ऑइल इंडिया लिमिटेड OIL 1959ची स्थापना, मुख्यालय आहे दुलियाजन. आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड जे आता 14वीचे आहे, HAL 14वी, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड 1940ची स्थापना, हिचं मुख्यालय व्यवस्थित लक्षात ठेवा बेंगलुरू. लक्षात? आता मला माहिती आहे मी वाचून दाखवलं तुम्हाला समजलं असं काही होणार नाही, त्याच्यामुळे एक स्क्रीनशॉट मारून घ्या अगदी व्यवस्थित फास्टमध्ये आणि ह्या कंपन्या लिहून काढा आणि पाठच करून ठेवा, काही सोडू नका याच्यातलं. मी काय बोलतो कळतंय? मग बघा, चला आपण काय बघितलं आजच्या मुद्द्यामध्ये, अति महत्वाचा मुद्दा आपण एक चर्चा केला, तो म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीला महारत्न दर्जा मिळालेला आहे. महारत्न दर्जा हा कंपन्यांना मिळणारा सगळ्यात सर्वोच्च दर्जा असतो, महत्वाचा मोठा दर्जा असतो. एकूण 14 कंपन्यांना भारतामध्ये महारत्न दर्जा मिळालेला आहे. 1940ला HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीची स्थापना वालचंद हिराचंद यांनी केलेली आहे देशांतर्गत विमानं तयार करण्यासाठी. त्यानंतर ज्यावेळेस 1940ला याची स्थापना झाली त्यावेळेस त्याची हिंदुस्तान एअरक्राफ्ट लिमिटेड असं नाव होतं. ज्यावेळेस 1964 मध्ये हिचं नाव बदल केलं त्यावेळेस हिचं नाव झालं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. मी काय बोलतो कळतंय? महारत्न दर्जासाठी निकष पण मी तुम्हाला सगळे व्यवस्थित सांगितलेले. काय? नवरत्न दर्जा प्राप्त असावा, उलाढाल 25,000 कोटी, मूल्य 15,000 कोटी, नफा 5,000 कोटी, हे मागच्या 3 वर्षामध्ये अशा प्रकारे तिनं काम केलेलं असावं. आणि या 14 महारत्न कंपन्या तुमच्या डोक्यात फिक्सच पाहिजे.
अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या कळाल्या असतील. आलं लक्षात? अजून पण आपल्या वेळेनुसार आपण खूप साऱ्या गोष्टी आपल्या युट्यूबवर टाकणार आहोत. चालू घडामोडीचे पण महत्त्वाचे मुद्दे मी टाकेल थोडक्यात, म्हणजे एखादं लेक्चर टाकेल त्यावर मोठं, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यातले मुद्दे कव्हर होतील. आलं लक्षात? अजून पण वेगवेगळ्या विषयांच्या खूप साऱ्या गोष्टी आपण लेक्चरवर आपल्या चॅनलवर सुरू करणार आहोत. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांना ह्या गोष्टी शेअर करा. चला, हे खूप इम्पॉर्टंट कंटेंट आहे, तुम्हाला फ्रीमध्ये हे कंटेंट कोणीच देणार नाही. आलं लक्षात? चालेल, मी अशा अपेक्षा करतो तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. आता आपण इथेच थांबतोय. चलो, thank you so much.